नमस्कार शेतकरी बंधूंनो, या यूट्यूब चॅनलला आप सगळ्यांचं स्वागत आहे. जर या चॅनल तुम्ही नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ लाईक करा. आज आपण बघणार आहोत कापूस बाजार भावाविषयी. तर आता मग बघूया. बाजार समिती अमरावती, आवक आले 85 क्विंटलची, किमान दर आहे 6700 रुपये, कमाल दर आहे 7050 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6875 रुपये. बाजार समिती नंदुरबार, आवक आले 300 क्विंटलची, किमान दर आहे 6400 रुपये, कमाल दर आहे 7900 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6600 रुपये. बाजार समिती सावनेर, आवक आली 2000 क्विंटलची, किमान दर आहे 6750 रुपये, कमाल दर आहे 6800 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6800 775 रुपये. बाजार समिती किनवट, आवक आले 42 क्विंटलची, किमान दर आहे 6300 रुपये, कमाल दर आहे 6600 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6040 रुपये. बाजार समिती समुद्रपूर, आवक आले 1437 क्विंटलची, किमान दर आहे 6700 रुपये, कमाल दर आहे 8110 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6900 रुपये. बाजार समिती वडवणी, आवक आले 402 क्विंटलची, किमान दर आहे 7810 रुपये, सर्व कमाल दर आहे 7979 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7914 रुपये. बाजार समिती अकोला जात आहे लोकल, आवक आली 884 क्विंटलची, किमान दर आहे 7738 रुपये, कमाल दर आहे 7738 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7738 रुपये. बाजार समिती अकोला बोरगाव मंजू जात आहे लोकल, आवक आली 1148 क्विंटलची, किमान दर आहे 7738 रुपये, कमाल दर आहे 8060 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7899 रुपये. बाजार समिती उमरेड जात आहे लोकल, आवक आली 717 क्विंटलची, किमान दर आहे 6700 रुपये, कमाल दर आहे 6900 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6800 रुपये. बाजार समिती देऊळगाव राजा जात आहे लोकल, आवक आले 150 क्विंटलची, किमान दर आहे 6800 रुपये, कमाल दर आहे 7165 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6900 रुपये. बाजार समिती काटोल जात आहे लोकल, आवक आले 130 क्विंटलची, किमान दर आहे 6700 रुपये, कमाल दर आहे 7050 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6850 रुपये. बाजार समिती भिवापूर जात आहे लांब स्टेपल, आवक आले 365 क्विंटलची, किमान दर आहे 6700 रुपये, कमाल दर आहे 6880 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6790 रुपये. बाजार समिती सिंधी सेलू जात आहे लांब स्टेपल, आवक आले 325 क्विंटलची, किमान दर आहे 7050 रुपये, कमाल दर आहे 7245 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7150 रुपये. बाजार समिती हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल, आवक आले 3000 क्विंटलची, किमान दर आहे 6600 रुपये, कमाल दर आहे 7360 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6800 रुपये. बाजार समिती वर्धा जात आहे मध्यम स्टेपल, आवक आली 818 क्विंटलची, किमान दर आहे 7700 रुपये, कमाल दर आहे 8100 रुपये, सर्वसाधारण दर आहे 6100 रुपये. बाजार समिती सोनपेठ जात आहे मध्यम स्टेपल, आवक आले 227 क्विंटलची, किमान दर आहे 7878 रुपये, कमाल दर आहे 8060 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7970 रुपये. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा असेच भाव बघण्यासाठी. धन्यवाद.